नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsckattananded या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती मी महेंद्र सर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. ही दिवाळी तुमचे सर्व इच्छा कामना पुरी करो आणि तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरी मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे, जी तुमची महावितरणतर्फे दोन हजार एकोणीसमध्ये विद्युत सहाय्यक आणि उपकेंद्र सहाय्यकची परीक्षा झाली होती किंवा जी जाहिरात आली होती त्या सं संबंधी महावितरणने एक महत्त्वाचं असं नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या तारखेला तुमची निकाल म्हणजे तुमची यादी जाहीर केल्या जाणार आहे. तुमचा निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तयार करण्यात आलेला आहे. तुमचा निकाल रेडी आहे, तुमची यादीसुद्धा रेडी आहे. ती यादी तुम्हाला या तारखेला पाहायला भेटणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते नोटिफिकेशन जे महावितरणने जाहीर केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि समजून सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही आम्हाला एका ग्रुपवरती विचारू शकता. तो स्पेशल ग्रुप मी डिस्कशनसाठी तयार केलेला आहे. तर त्या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन कसं व्हायचे, लिंक कुठं भेटणार आहे, कशा संबंधी ग्रुप आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि महावितरण संबंधी प्रत्येक अपडेटसाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला प्रेस करून घ्या. यावरती तुम्हाला महावितरण संबंधी प्रत्येक अपडेट मिळत राहतील. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर पाहूत हे महत्त्वाचं असं नोटिफिकेशन. तर विद्यार्थी मित्रांनो, महावितरणने महत्त्वाचं असे एक नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या तारखेला जाहीर केल्या जाणार आहे. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्यातर्फे एक महत्त्वाचं असं नोटिफिकेशन आलेलं आहे. महावितरण कंपनीमधील अनुक्रमे उपकेंद्र सहाय्यक, पदविकाधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य व पदविकाधारक शिकाऊ अभियंता स्थापत्य या पदासाठी जाहिरात क्रमांक पाच दोन हजार एकोणीस, सहा दोन हजार एकोणीस आणि एक दोन हजार एकोणीस अंतर्गत अधिसूचनानुसार निवड व प्रतीक्षा यादीमधील उमेदवाराकरता माहिती. यापूर्वी नमूद केल्याप्रमाणे वरील पदाची भरती प्रक्रिया पूर्ण करणे हा आमचा सक्रिय विचार होता. निवड व प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांच्या आकांक्षाचा विचार करून आणि या उमेदवाराच्या भरतीमुळे ग्राहक सेवेमध्ये सुधारणा होणार असल्यामुळे या दोन पदाच्या भरती प्रक्रियेची उर्वरित टप्पे पूर्ण करण्याचे ठरवलेले आहे. तत्पती सदरची भरती प्रक्रिया ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक नऊ नऊ दोन हजार वीसच्या आदेशाच्या अधीन असेल. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक नऊ नऊ दोन हजार वीसच्या आदेशास अधीन राहून सर्व प्रवर्गातील उमेदवारांना सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे एस ई बी सी वगळून नियुक्ती आदेश जाहिरात क्रमांक सहा दोन हजार एकोणीस व एक दोन हजार एकोणीस देण्यात येईल व अशा उमेदवाराची जाहिरात क्रमांक पाच दोन हजार एकोणीस कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात येईल. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एस सी बी सी म्हणजे जे मराठा आरक्षण आहे त्या उमेदवारांना वगळल्या जाईल, म्हणजे त्यांना नंतर बोलवण्यात जाईल जेव्हा त्यांचा केसचा निकाल लागेल आणि त्या जागा राखीव ठेवण्यात येणार आहेत. आणि इतर जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांची मुलाखत घेण्यात येईल, म्हणजे कागदपत्र तपासणी करण्यात येईल आणि त्यांना नियुक्ती आदेश देण्यात येणार आहे. तर ती नियुक्ती आदेश कोणत्या तारखेला देणार आहे ते आता आपण पाहूत. वरील तिन्ही पदाकरता सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजे S C E B C निवड व प्रतीक्षा यादी वैध राहील. सदरची रिक्त पदे भरण्यात येणार नसून ती बाजूला ठेवल्या जातील. सदरची निवड यादी व प्रत्यक्ष यादी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कार्यान्वित केली जाईल. म्हणजे जे हे जे तुम्ही जाहिरात काढली होती त्यामध्ये जे एस सी बी सी प्रवर्गातून म्हणजे मराठा आरक्षण जे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनी फॉर्म भरला होता त्यांची यादी सध्या लागणार जाणार नाही. त्यांची जागा ही नंतर डिक्लेअर करण्यात जाणार आहे, त्यांची यादी नंतर डिक्लेअर करण्यात जाणार जाणार आहे. या जागा सोडून जितकी जागा बाकीच्या आहेत ते भरल्या जाणार आहेत. त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यांना जॉईनिंग लेटर दिल्या जाणार आहे. अद्याप विद्युत सहाय्यक या पदाकरता निवड व प्रत्यक्ष यादी प्रसिद्ध केली नसल्यामुळे सदर पदाची भरती प्रक्रिया ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या प्रकरणातील अंतिम आदेशानंतर प्रारंभ केली जाईल. यामध्ये त्यांनी फक्त सांगितलेले की विद्युत सहाय्यक या पदाची यादी नंतर प्रसिद्ध केल्या जाईल, बाकी पदाची यादी तुम्हाला या तारखेला पाहायला भेटणार आहे. उपकेंद्र सहाय्यक पदाकरता निवड झालेल्या उमेदवाराची कागदपत्र तपासणी दिनांक एक दोन बारा दोन हजार वीस म्हणजे एक आणि दोन डिसेंबर रोजी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. उपकेंद्र सहाय्यक आणि इतर जे पदासाठी तुमची जी परीक्षा झाली होती किंवा तुमचे फॉर्म भरून घेतल्या होत्या त्यांची एक आणि दोन डिसेंबर दोन हजार वीस रोजी मंडल कार्यालयामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे आणि याची जी यादी आहे त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला त्या एक दोन दिवस आधी पाहायला मिळेल. ज्या मंडल कार्यालयामध्ये कागदपत्र पडताळणीकरता उमेदवारांना हजर राहायचे आहे त्या उमेदवारांना त्या वेबसाईटवरती व योग्य वेळी कळवण्यात येईल. जे उमेदवार त्यांच्या कागदपत्राची पडताळणी व वैद्यकीय तपासणी किंवा चाचणी यशस्वीरित्या पार पडतील अशा सर्व उमेदवारांना कागदपत्र पडताळणीनंतर सक्षम अधिकारी यांच्याकडून नियुक्ती आदेश देण्यात येतील. तर यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची एक आणि दोन डिसेंबर रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे आणि तात्काळ तुम्हाला जॉईनिंग लेटर भेटणार आहे. आणि याची जी यादी आहे ते तुम्हाला दोन ते तीन दिवस आधी किंवा आठ दिवस आधी तुम्हाला ईमेल, एस एम एस आणि वेबसाईटवरती पाहायला मिळेल. यामध्ये त्यांनी फक्त विद्युत सहाय्यक आणि एस सी बी सी या दोन गोष्टी वगळलेल्या आहेत, बाकी सर्वांची यादी त्यांनी लावलेला तयार आहेत. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची नोटिफिकेशन होती. तर तुम्हा सर्वांना ही नोटिफिकेशन नक्कीच आवडली असेल. तर हा व्हिडिओ त्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणीला नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वाची अशी अपडेट कळेल. तर लगेच व्हिडिओ शेअर करून टाका, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना ही महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज कळेल. तर अशाच प्रकारच्या प्रत्येक अपडेटसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आमचं टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हायला विसरू नका. टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुमची कॉमेंट तुम्ही देऊ शकता, तुमच्याकडे असलेले प्रश्न उत्तरे टाकू शकता, तुमचे काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील, तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही तिथे विचारू शकता. तिथे आतापर्यंत जवळपास सहाशे विद्यार्थी मित्र जॉईन झालेले आहेत. त्या ग्रुपवरती आतापर्यंत सहाशे विद्यार्थी मित्र जॉईन झालेले आहेत. त्यामुळे लगेच तुम्ही जॉईन करून घ्या आणि तुमचा फायदा करून घ्या. त्यावरती मी विविध प्रकारचे पोस्ट टाकत असतो, इतर विद्यार्थी मित्रसुद्धा टाकत असतात आणि तुम्हीसुद्धा टाकू शकता. त्यामुळे लगेच तुम्ही त्या ग्रुपला जॉईन करून घ्या. ग्रुपची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि याआधीचे जितकेही अपडेट आहेत किंवा महावितरणचे जे व्हिडिओ तयार केलेले आहेत त्याची तुम्हाला प्लेलिस्ट भेटून जाईल, तिथून तुम्ही ते पाहू शकता. चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती करतो की ही जी दिवाळीचा सण आहे ते फटाके फोडण्यासाठी नसतो. ही दिवाळी फटाके मुक्त दिवाळी, प्रदूषण मुक्त दिवाळी साजरा करूया. दिवाळी हा सण रोषणाईचा असतो, दिवे लावण्याचा असतो, जो ना की प्रदूषण करण्याचा, ना की फटाके फोडण्याचा. त्यामुळे मी तर एक प्रण घेतलेला आहे की फटाकेमुक्त दिवाळी साजरी करणार आहे. तुम्हीसुद्धा हा प्रण घ्या आणि ही दिवाळी काय आगामी होणाऱ्या प्रत्येक दिवाळीमध्ये तुम्ही फटाके न फोडण्याचा संकल्प जरूर करा, जेणेकरून आपल्या पृथ्वीवरचे, आपल्या गावातले, आपल्या आजूबाजूचे जे प्रदूषण आहे ते प्रदूषण कमी होण्यास नक्कीच मदत मिळेल. त्यामुळे या गोष्टीवरती तुम्ही नक्की विचार करा आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.